शेतकरी संघटना आणि कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना यांच्या वतीने गुरुवार दिनांक वीस तीन दोन हजार पंचवीस रोजी दुपारी ठीक बारा वाजता माननीय जिल्हाधिकारी यांच्या गेटसमोर शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष अॅडव्होकेट माणिक शिंदे कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष श्री ज्योतिराम घोडके वडनगे पन्हाळा तालुका अध्यक्ष अनिल जाधव करवीर तालुका अध्यक्ष मच्छिंद्र पाटील सदस्य राजाराम पाटील खेबुडकर यांच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी यांच्या गेटसमोर गायीच्या दुधाची आंघोळ करण्यात येणार आहे गायीच्या दुधाला हमीभाव आणि सरकारकडून गाईच्या दुधाला प्रति लिटर जाहीर झालेले सात रुपये अनुदान कायमस्वरूपी चालू राहावे या मागणीसाठी ही आंघोळ करण्यात येणार आहे तरी दुधा तरी जिल्ह्यातील दूध उत्पादकांनी आपल्या दुधाच्या किटली समवेत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गुरुवारी दुपारी ठीक वा बारा वाजता उपस्थित जनतेसाठी कुणाशीही भेटणारा आपला सत्यमुख लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा मित्रांनो विसरू नका